असत्या पारला. धर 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 धर. सतीश मान यो बघ, यो कावला सुको डायरेक्ट.
निघला तो, निघला पुरुषी. असते असते असते. घे डायरेक्ट वरती. ती काठी मोर नाही येत.
सर हे बघा, कत्तीची तारेले जवळजवळ 10,000चा एक पाग आहे ह्यो. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी बघू शकता, आज आपला आगर, बेलपाड्यातील आगर. बेलपाडा बोलल्यानंतर मच्छीचा खजाना. आपण पहिले 2 वर्ष जेव्हा चॅनल सुरू केला तेव्हा व्हिडिओ बघितले असेल मच्छीच्या खजानाच्या. तो खजाना पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवणार आहे. यंदा 2 वर्षानंतर तो पुन्हा धरणार आहेत मावरा. तर बघू शकता मग मावरा धरायला सुरुवात. फुल व्हिडिओ बघा, आगरांची फुल मजा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार. तर समोर बघताय सुंदर असा बेलपाड्याचा नजारा आणि बेलपाड्यातला मच्छीचा आगर. आणि आता करतो आपण मच्छी पकडायला सुरुवात. तर मंडळी बघताय आता मावरा धरायला केली सुरुवात आणि आष्ट्यानी पहिलीच केली बोनी. दाखव रे आष्ट्याची बोनी दाखव. पहिला जितार आलाय पागार.
ये रे गाडीची बाहेर.
यो पिल्लू गिटारेचा.
पटापट करा. 61 62 67.
आणि गिटारी घे असं खलकी दाबून ठेवा समजा ढोकल्यावर.
यावं जिटावय. एक लाईनशीर सगळी बघू शकता, एक लाईन मध्ये चालली सगळी, कारण इकडे पाणी कमी आहे. इकडे सगळा निपटीत निपटीत खालती.
अरे धावत तू तर.
काय मासा चिंबोरी चिंबोरी.
मी आली 90 पावर.
पकडली बघ कशी.
मी 90 पावर.
हे बघ, हे बघ पहिलीच साईज. आता सुरुवात असते असते तिथून मला मोठी मोठी तरी वाला भेटते. किलोचा आहे.
हे असते रे काटा मारे नाही ना कसला.
अरे ते मोठं जितारा धरणारी माणसं
वैभवचा दुसरा पाग.
असत्या.
एक रे.
त्याला पहिली विकेट पाडली असत्याने. यो हाय खादणारे रे, मला वाटलेला का नाही याला काही धरता ये. तर पहिली दोन बघ असुली आहेत. ये बाई का आष्ट्याला बघ काय गावला. करपी आहे, करपी करपी आहे ना.
साधी चिंबोरी आहे. कमी पाण्यात बसलाय कुर्ला.
कुर्ला भेटला जे
बघू वरती कर हत्या. तो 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 पुरे बघ, तो बघ, तो वरती गेला बघ. अरे ज्या आईला याला बोलता बनवा, त्यांनी काय केला, दाबला ना.
जितारा परलाय.
वरती घे डायरेक्ट वरती.
अरे व साईडला व यो बघ मोठा आला बघ. ये मायास काय पॉक पॉक करतस इकडे, पॉक करते.
आतापर्यंतची मोठी साईज.
जसं आपण पुढे जाऊ ना तशी साईज वाढती होईल.
आता कमी
घालला घालला गेला.
पूर्ण बघताय एक साईडची सारखा. पहिलं ते आसू लागत चाललं, पागे चाललं, त्यांच्या मागची चापत चापत आलं. चला तर आता इथं वाहन लावलंय म्हणजे मावरा वरती जावं नको. नाही इथं सकला पहिलाच बोणी झाली सकल्याची. चला
सकला सकला अंगाला ठोकला.
गेला तो बघ निघला.
हाय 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 असते, हाय असते हाय. हे बारीक बारीक पिलू आले.
आता अजून दुसरा काय थांब.
आष्ट्याला काहीतरी लागलंय. आष्ट्या काय जितारा?
गेला तो बघ. काय
अरे मग आवरा टाइम लागला तर धंदा होईल कसा? मासा होता रे. आशिष कडूस आपला काय करू शकतोय? मावरा ज्याला मागे जाते सगळं. आहे काहीतरी पागान तो बघ, आहे पागान काहीतरी. इकडे मोठा आहे बघ, हे बघ पाय गेला
वैभव वरतीच घे, वरतीच घे. इकडे बघ कसा पडलाय माल एकच पागान.
सकला तर सकला आलं.
बघा. झोर उठली सकलांची बघा, सकलांची जितारांची झोर बघा.
जितारा.
आता बघ झारा जिता खवाली बघ, जिता खवाली बघ, ते बघ तो पण आता मग का सकला बघ ज्याला कसला
आता जिताडे बाबा बाबा बघा
सकला बघ.
वाढ
हा कोवा एक नंबर कारला असं बैलास असा बो पाहिजे बघ.
ए आशे वरती उचल.
योग्य काय हात आला.
असं दाखव कसली जितारा नाही सकला आहे बघ.
Tilapia.
तिलापिया जोर टाकली बघ. दू दू मावर दो सकला खतरनाक आहे.
साईज तरी काय सकल्याची.
करताना यो बघ चापून कार्य होता काय करला यांनी बघ. तुझ बहीण चापून दिली आणि जागव त्याला काम 25 आहे अखर धरतान जादूगर जुगराल. हो तो जितारा कलशी कलशी जाऊ दे तसं बारीक टपात सगळी. इबो इबो कधी दया
नाही जिताडा पण होतो.
जितारा होता एक खड्डन बसला असेल बघ.
जिताड आहे बाबा.
हा यो बघ यो बघ. हय हय वैभ्या आयशा बघ. जितारा आहे मोठा तो बघ. जितारा पूर दुसरा होतो बघ तो बघ.
काय लागेल
बघलास ना जितारा मारला त्याला लुल पारला. धर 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 सतीश मात्रेला सतीश मात्रेला. यो बघ यो कावला सुकव डायरेक्ट सुकवा सुकवा डायरेक्ट.
अरे देव होते व्हिडिओ दुसरी तर साईज बघा तिथे आहे 3-4 किलो बघ असा बॉम्बे आहे. हे बाबा उभे बघ काय
हे बघ जा देऊने खपून टाक.
ए वैभ्या तुझी टाकला त्यांना.
जितारी जितारी तर खरं आता अजून मोठी रास मावरा आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मावरा रास आहे, मोठा मोठा मावरा आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळा मोठा मावरा दाखवेन, कारण आता गिरायक थोडी कमी आहे, त्याच्यामुळे मोठा मावरा मी पकडत नाही. बारीक बारीक मावरा इथं, कारण इथून खाली सगळा मोठा मावरा भेटेल. मेन नाखवा आग्राचा लोलते हो, जावली जेवून गर्दी पडली जाम. किरण गाडगे ब्लॉक्स
काय तो सकलाच आहे.
हे तारा
नाही नको का पाहिजे
तारा आहे.
मीच उडवला आता उडव होईल किलो.
किलो होईल तो.
हे बघ काठ्यात असते असते काट्या घालायला सुरुवात केली. आता ते सकले निघतील बघा. ते बघ उराला सुरुवात लगेच बघा. ते बघ उराला सुरुवात बघा.
हे जे तर आहे
जितारा जितारा यो
यो बघ वर. जवळच्या जवळ पाक टाकलाय बघून.
हो असं लावली तारा.
आणि एवढीशी बघा मित्रांनो, भरपूर मच्छी आहे.
हे थांब थांब तुला का लाव.
आता बघा फक्त वैभवच्या पागात पडलाय कडकडीत.
माल बघ ते पागान माल बघ ते मोठी मोठी जितारी आली.
थांब जरा बाजूला पायांची ढेंगांची
हे बघ
उभे यो यो बाहेर बघ, उलटा गुतलाय.
मोठी मोठी आली बघ, भरला बघ पाग.
ए वरती
हे तो निघला सत्या.
Tamb आली Tamb, Tamb आली Tamb,
वरती वरती ए असते वरती नको आता नको पाणी कधी नको
ही बघा पीस
भरलाय भरलाय बघ पाग, एक कुस पाग.
पाग बघ वैभव पाटील एके पागानच काम, पाच सहा गिराका एकच पागान.
अरे नशीब तो बघ एक पागान आवरी आली ना, काही हिशोबच नाही. आवरी आली पागान कधी 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
मासा पण आहे आणि काम पण आहे.
हे बघ एक पाग अजून करतात.
ए बाबू ते वरती उडव
जितारे नुसती जितारे.
कुठं आहे दादा?
आता शेवटी नाखवा चापायला सुरुवात केली नाही. इथं भरपूर इंग्लिश मासा आहेत
मासे कडू मासे कडू.
आणि इथं काठे होती त्याच्यामुळे मासं भरपूर आले इथं. बघा सगळे जोर घातलेली चापाला मासांची.
कुठे दाखव मित्रांनो,
हे बघ चापून पटापट पटापट आता नाखवा काढली बघ. चाफ्या
मासं बघा आणि माशाची साईज दाखवतो बघा तुम्हाला. माशाची साईज बघा, घेतलं आणि पटापट चापतात.
फेक फेक फेक.
चिखलामध्ये मासं बसतात पावटीला. त्यांना पकड बांधवले असं.
मला दाखव मास.
हे बघ आता सुरुवात मासांच्या, मग का सुरुवात पाहिजे.
आता सुरुवात ना तमा बोलते सुरुवात ना सुरुवात.
बघ कसली मोठी आहे.
चिंबोरी त्याने सोर लागल
तो बघ जितारा करावलं बघ डायरेक्ट. तो बघ हा फेक फेक फेक. तो बघ समोर
करताच चालले पागल धर.
कडीत पीस तरताच धरला वरती.
कडक.
नाही पारला.
या नाही ते तिकडे.
अरे पारला पागमा
सत्तू पाटीलचा पाग बिंदास पाडू त्यांचा.
भेटली काय रे? काय भेटला तर बा. सकलाय सकलाय सकलाय.
जितारा बघ आता काम पद्धतीत
तुझं झालं ना मासं जेवण का नाही?
झाला, मी आता चाललो.
हे मासं तुला आली जिटा सगळी भरली. मासात मोठं जिटा ना जाम तरता केला डायरेक्ट. येऊ बघ सुकव बघ डायरेक्ट, डायरेक्ट सुकव.
रास ही
यान पक्की आहेत,
मला वेगळी
यान लय आहेत जिटान. जे याला यो बघ, यो बघ, यो बघ चाललंय बघ,
तरी धरता नाहीये. तो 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 तो
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ. होय बेला आलाय बघ, होय बॅ त्यांची तारा आलाय. दमलं मास चितार झालंय, दमली चितारी दमली. गर्दी बघताय घराला, गर्दी बघते तुम्ही. मावरं घराला सगळी विकत घ्यावाला गर्दी. आला नाही तर सकलं उरतील मग ते. सकला बघ
तशीच पकडला वरच्या वरती.
चांगला मोठा आहे बघ सकला. आया मोठे आहेत बघ,
या पोलिसा कार पटकन.
जे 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 पहिलं वाद. हा बाबा बा मित्रांनो, जिता कारली ना तशी जितारी बघा कसली.
यान पक्का भरलाय.
नाही बघ.
बघा आता कशी मजा.
नाही.
सकलं बा सकलं. तो जेला निघला, तो निघला पुरुषी. असते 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 पागाव पाहिजे.
एकच पागान धुराका उडलाय बघा.
खतरनाक साईज रा.
यो मथुरने उडवलाय धुराला, तसा मच्छीचा धुराला बघायचा.
घे डायरेक्ट वरती. ती काठी मोर नाही येत.
मथुरने धुराला उडवली तर सगळी जितारी भेटली.
सगळी पांचट जितारी आली न बारीक.
ही बघा कसली जितारी,
एक दोन आहेत चांगलं.
हे बघा कत्ती जितारी आली न जवळजवळ 10,000चा एक पाग आहे ह्यो.
अजून नाही.
ही बघा जितारी, नुसती जितारी. धुराला उतरलाय.
आस्त्यानी बघ
हे पोलीस नाही.
आया मासं पक्क पुरलं ना, आया मासं जाम पुरलं चापथान.
पाक करूया, पाक करूया.
वरती वरती धर.
बघ होते का, बघ होते का, <laughs> वरच दिली. आया बघा हे जितारे दोन मोठे
मागो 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 मागो.
असते असते आणि बघ असते. आवाज दे, आवाज दे.
दोन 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 दोन.
गर्दी बघा गर्दी किती झाली.
शपाट.
त्याला मासा लागलाय कार चापून.
तांबा तांबा किलशे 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 Tilapia किलशे.
अरे दिसत नाही हातांशी तुझे तो.
जितारी असते दोन तीन मोठी मोठी.
मोठी मोठी तरी बघ तारावली बघ, यो बघ.
आशिष आशिष हो कसला कच्चा आहे बघ.
आष्ट्या घाबरला,
आष्टे जवळ होता मोठा.
आत्या घाबरला, घाबरला आता.
आष्ट्या घाबरला. बघू असते धरते का,
बघू आता पकड, बघू पकड, बघू आता आशिष, आशिष बघू आता.
बघू असंच कडू.
नाही भेटणार आष्टेला, नाही भेटणार
घाबरला, घाबरला आष्ट्या
शुभम पिलसा, शुभम ए सत्य पिलसा. तू बघ
तो नाही यो इकडं आहे बघ.
थांब कुठे दोन्ही वेगळा होता. झाले मग वैभ्या झाला उचलला रे. ये तर चार पाच तीन चार
बाबा, हे कसली आहे?
तो बघ समोर
यो बघ, यो बघ, आया बघ
तू बघ
जिताडा पडला कशा
किती आहेत बघ. झोर पडली झोर.
हे मासं इथं मग
पागान धुतला इकडे
तू बघ त्याच्या बघ
बाबा.
मासाच्या द्यायची.
हे मासे कुठलं नाही आणते आणू नका मासे द्या.
बघितली असेल धमाकेदार व्हिडिओ. पहिली सुरुवाती फक्त सुरुवात आहे, अजून बघत राहा. कंटिन्यू सिरीज तुम्हाला येणार आणि कंटिन्यू भारी भारी व्हिडिओ मच्छी तुम्हाला बघायला भेटणार. तर चला, वेळ आवडला असेल लाईक करा, जास्त शेअर करा.